पंढरपूर आणि सोलापुरात मुसळधार पाऊस नसला तरी साताऱ्यातील मुसळधार पावसानं नीरा नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे नीरेवरील वीर धरणातून मोठा विसर्ग सोडण्यात आलाय. नीरा नरसिंगपूर इथं नीरा भीमेचा संगम असल्यानं भीमेत नीरा नरसिंगपूर पासून पाणी यायला लागतं. त्यामुळे उजनी धरणातून भीमेत विसर्ग सोडला नसला तरी उजनीच्या पुढे नीरेच्या संगमापासून नरसिंगपूर इथं भीमेच्या पाण्यात मोठी वाढ झाली. ते पाणी पंढरपुरात आज पोहोचले आणि पंढरपूरचा दगडी पूल पाण्याखाली गेलाय, तर पुंडलिकाचं मंदिरही अर्ध पाण्याखाली गेलेलं आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता. पंढरपूरमधील दगडी पूल हा पाण्याखाली गेलाय, तर पुंडलिकाचं मंदिर देखील अर्ध पाण्याखाली गेलेलं आहे. पंढरपूर आणि सोलापुरात मुसळधार पाऊस झालेला नाहीये, तरी देखील साताऱ्यात मुसळधार पाऊस झाल्यानं नीरा नदी दुथडी भरून वाहत आहे आणि त्यामुळेच नीरेवरील वीर धरणातून मोठा विसर्ग सोडण्यात आलाय. नीरा नरसिंगपूर इथं नीरा भीमेचा संगम असल्यानं भीमेत नीरा नरसिंगपूर पासून पाणी यायला लागतं. त्यामुळे उजनी धरणातून भीमेत विसर्ग सोडला नसला तरी उजनीच्या पुढे नीरेच्या संगमापासून नरसिंगपूर इथं भीमेच्या पाण्यात मोठी वाढ झालेली आहे. हेच पाणी आज पंढरपुरात पोहोचलंय. पावसाचे आणि धरणांचे अपडेट सर्वात आधी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.